तर महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला. राष्ट्रवादीने तर आधीच भाजपला आपला जाहीर पाठिंबा दिलेला होता, त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग एक प्रकारे मोकळा झाला. त्यावर मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis आंचा नैसर्गिक हक्क आहे असं विधान Chhagan भुजबळांनी केलं. भाजपचा मुख्यमंत्री होईल यात काहीच गैर नाही, कारण त्यांच्या एकशे बत्तीस जागा निवडून आल्याचंही भुजबळांनी म्हटलंय.
एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीसांनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करेन, परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे. फडणवीस साहेबांनी ती सुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते, पण ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून, आणि पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं. ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, शक्ती पाठीमागे उभं केली आहे. म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करतायत, आपण पाहिलं.
आणि एकनाथ शिंदेंनी कालच एक पत्रकार परिषद घेतली आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात भाजप जो निर्णय घेईल तो मान्य असेल असं स्पष्टही केलं. त्यावरनं आता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय राऊत यांनी शिंदेंवर जोरदार टीका केली. स्वतःला shivsena समजणाऱ्यांनी आपल्या पक्षाचा निर्णय घेण्याचा अधिकार दिल्लीला दिला असेल तर त्यांनी यापुढे बाळासाहेबांचं नाव घेऊ नये असं राऊत म्हणतात.
मुळात त्यांना असा दावा असायला हर कसा काय असू शकतो, मला त्याच्यावरती आता काही या क्षणी बोलायचं नाही. पण स्वतःला जे shivsena समजतायत, जे स्वतःला shivsena मानतायत, त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घेण्याचे अधिकार हे जर दिल्लीतल्या मोदी शहांना दिले असतील तर त्यांनी यापुढे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊ नये, हिंदुहृदय सम्राटांचं नाव घेऊ नये, shivsena प्रमुखांचं नाव घेऊ नये.
बघा, उद्धव साहेबांनी सुद्धा लोकसभेच्या आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस युती झाली त्यावेळेस दोन पक्ष एकत्र असल्यानंतर निर्णय घेण्याकरता एकमेकाकडे जावं लागते. हे गोपीनाथ मुंडे साहेबांपासून तर प्रमोद महाजनांपासून ते बाळासाहेबांकडे यायचे, निर्णय व्हायचे. एकमेकाकडे गेल्याशिवाय दोघं पक्षांचे निर्णय होऊ शकत नाही. हे बोलता येईना म्हणून काही अंगण वाकडा असा धंदा चाललाय. चला, तो माझा माल आहे, पर्सनल बोलायला लावा.
आणि इकडे दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या तिढ्यावरती तोडगा काढण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत राज्यातल्या महायुती नेत्यांची एक बैठक होतीये. आणि अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्या मनातल्या सीएमचं नाव पुढे करण्यास सुरुवात केली आहे. तर एनसीपीच्या नेत्यांच्या मनातल्या इच्छेला रोहित पवारांनी सुद्धा हवा दिली आहे.
आमची तर विनंती आहे, दादाला केलं तर काय वाईट आहे, आमची विनंती आहे. म्हणजे ते सगळ्या सगळे सक्षम आहेत तसे काम करण्यासाठीचे.
आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटतं की दादा मुख्यमंत्री व्हावेत.
अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांच्या मनातील व्यक्त केलेली ही इच्छा. एकनाथ शिंदेंनी एक प्रकारे मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी भूमिका मांडली. अशातच आता मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी अजितदादांना मुख्यमंत्री करा अशी मागणी दामटवायला सुरुवात केली आहे.
आदरणीय मोदी साहेब आहेत, अमित शहा साहेब आहेत, अशी सगळी एकत्र बसून जो निर्णय घेतील तो आम्हाला कधीही मान्य राहील. मग ते शिंदे साहेब होत, फडणवीस साहेब होत. आणि आमची तर विनंती आहे, दादाला केलं तर काय वाईट आहे, आमची विनंती आहे. म्हणजे ते सगळ्या सगळे सक्षम आहेत तसे काम करण्यासाठीचे.
केवळ आत्ताच नाही तर आम्ही आधीपासून दादांची कार्यकर्ते म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही मागणी करतो आणि आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटतं की दादा मुख्यमंत्री व्हावेत. प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा असते की त्याचा नेता मोठा व्हावा. साहजिकच तशी आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे दादा मुख्यमंत्री व्हावे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दादांना मुख्यमंत्री करावं अशी इच्छा व्यक्त केली असली तरी दादांनी संख्याबळाकडे बोट दाखवत त्यांना सत्य परिस्थितीची जाणीव करून दिली आहे.
कार्यकर्त्यांना काही जरी वाटत असलं तरी शेवटी प्रत्येकाची संख्या किती आली, कुणाचे किती लोक निवडून आले याबद्दल पण पाहिलं जातं. मागच्या अडीच वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर एका पक्षाचे दोन पक्ष झाले. vidhansabha निवडणुकीत दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरदार कामगिरी केली तर साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी पिछेहाट झाल्याचं बघायला मिळालं. पण असं असलं तरी अजितदादा मुख्यमंत्री होत असतील तर स्वागतच असेल अशी भूमिका चक्क पुतण्या रोहित पवारांनी मांडली.
नाही, दादा होत असतील तर मी दादांचं सुद्धा अभिनंदन करेल, शुभेच्छा देईल.
फक्त खरंच केलं जाणार आहे का? आता आज नाही तर उद्या फक्त आपल्याला थांबायचं आहे, बघू काय होतंय. आणि जर खरंच त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, स्वतः जाऊन फुलाचा गुच्छ मी त्यांना देईल आणि त्यांचं अभिनंदन करेल आणि मी स्वतः त्यांचं दर्शन घेईल, माझे काका म्हणून, मी पुतण्या म्हणून, पार्टी म्हणून नाही, पण फक्त पुतण्या म्हणून, बाकी काही वेगळं त्यात नसणार.
रोहित पवारांनी केलेल्या विधानावरून अजित पवारांनी त्यांना सुनावलं.
त्यांनी फुकटचा सल्ला द्यायचं काही कारण नाही. आम्ही आणि आमचा पक्ष, आमचे सगळे सगळे कार्यकर्ते, सगळे आमदार, सगळे अध्यक्ष, सगळे आमचे आमचे खंबीर आहेत. ज्यांनी त्यांनी आता आपलं आपलं बघावं.
लोकसभेत केवळ एका जागेवर समाधान मानाव्या लागलेल्या अजितदादांच्या एनसीपीला विधानसभेत मात्र एक्केचाळीस जागांवर विजय मिळालाय. त्यामुळे अजितदादांच्या एनसीपीचे हौसले बुलंद झालेत. खरं तर मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेते मात्र प्रचंड आशावादी असल्याचं चित्र आहे. Bureau report, news eighteen Lokmat.